तर हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या परत एका छोट्याशा ब्लॉग मध्ये. तर आज मित्रांनो, आज आपण चाललोय बदलापूरमध्ये जे पनवेल हायवेला दिवाळीचं जे दिवाळी फेस्टिवल आहे त्यासाठी. तर आता आपण निघूयात. माझ्यासोबत आपली माझी बायको आणि
माझी मुलगी.
माझी मुलगी. बच्चा, हाय हाय हाय, चला चला. हाय, अपना फादर है ये, मदर भी है इधर. तो चलो गाइस, मिलते हैं अभी आगे. रात्र आले. बच्चा, हाय.
हाय.
चला आता जाऊ आपण. गाडी मला चालवावं लागेल, त्याच्यामुळे काय ब्लॉग बनवता येणार नाही. हे आपला बजाज 220. मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलोय बदलापूरचं पाणी टाकी इथं आणि आपलं एक दुकान आहे PM Chinese म्हणून, तिथं आता येऊन थांबलो आम्ही आणि तिथं आता नाश्ता पाणी वगैरे करू आणि मग तिकडे बघायला जाऊ. तर तुम्हाला मी दुकान दाखवतो. चायनीजचे सगळे काही जेवढं आयटम पाहिजे असतील तर आपली ही पाण्याची टाकी आहे बदलापूरची, त्या समोरच आपलं एक दुकान आहे PM Chinese म्हणून. तर म्हणून तिथं तुम्ही येऊ शकता. बोर्ड बघू शकता, PM Chinese corner. रस्त्याच्या बाजूला दुकान आहे PM Chinese. जर तुम्हाला चायनीजचे कोणता आयटम पाहिजे असेल, चायनीजचा म्हणजे जसं राईस, नूडल्स, हे ते चिल्ली पनीर टिक्का, हे जे सगळे आयटम पाहिजे असतील तुम्हाला भेटून जातील. आपलं नाव सांगा फक्त मग. मित्रांनो, परत एकदा बोर्ड बघून घ्या. आपला भाऊ इथं असतो, वैभव शेठ. हाय हाय. तर आता आपण नाश्ता वगैरे करू आणि मग तिकडे पनवेल हायवेला जाऊ. बघता बघता बदलापूर पण एवढा मोठा झाला, समजलाच नाही कधी. या बिल्डिंग कधी झाल्या ना कधी नाही. कामाला जाता जाता आता या बिल्डिंग कधी झाल्या काही समजलंच नाही.
कडलाय रे बाबा.
एवढी लाईट याने लावून ठेवले, त्याच्यात अख्खा लोन पिटेल माझा ती इकली तरी. त्याला रोजचा बिल माझ्या हप्त्यापेक्षा जास्त येत असेल. डेकोरेशन तर एकदम मस्त केलं त्यांनी. I love Katrap असं नाव पण आपल्याला तिथं पाहायला मिळतंय. हा पार्क आहे आणि पार्कच्या समोरच लाइटिंगची सिस्टीम. ही आपला बजाज 220. पेट्रोल दोनच कांडे आहेत, कारण का वाघ किती कडकी ते सगळ्यांना माहिती आहे, वाघ किती हप्ता भेटतो ते. तर मित्रांनो, इथं सिस्टीम तर लावले, पण त्यात अजून बोलतात ते लोक काम चालू आहेत. मी आता त्यांना विचारलं तर ते बोलतात अजून काम चालू आहे, अजून कनेक्शन पण नाही झाले आणि काही कनेक्शन बाकी आहेत. मॅकडॉनल्डच्या इथला जो पनवेल हायवे जो इकडे येतो ना, तिथून चालू आहे ते सिस्टीम. तर थांबा, मी इकडे दाखवतो. तर या साईडला म्हणजे एक तिथून तर आहे भरपूर अंतर आहे, 200-250 300 मीटरचं त्यांनी डेकोरेशन केलंय, पण अजून कनेक्शन वगैरे बाकी आहेत.
लाईटी पण लावायच्यात आणि तारे हे पाईप बांबू आहे ते बांधायचं. अजून 2 दिवस लागतील बोलतायत. जसं चालू होईल तसं मी परत एकदा इथे व्हिजिट करीन आणि ते कसं दिसतंय ते तुम्हाला दाखवील. जर आवडलं तुम्हाला तर तुम्ही पण या इथं आणि मजा घ्या, आनंद लुटा दिवाळी फेस्टिवलचा. आणि हे बदलापूरमध्ये मला तर वाटतं पहिल्यांदाच होतोय. 25 वर्ष झाले मला इथे जगतोय, पण हे मी पहिल्यांदाच बघतोय, तर असं पहिल्यांदाच असेल. देख सकते आप लोग, रस्त्या साईडलाच छत्र्या वगैरे लावल्यात फुल. अजून पण काम चालू आहे. जेव्हा मी आलो ना ते काम चालू आहे त्यांचं अजून. आता मी जेव्हा मला खबर येईल का सगळ्या लाईटी चालू झाल्यात आणि मस्त नजारा दिसतोय, तर आपण एकदा परत इथे व्हिजिट करू. आपण आलो पण आपल्याला माहिती झालं का बाबा बंद आहेत का, तर अजून टेस्टिंग चालू आहे. आता मी त्यांना विचारलं पण त्यांची व्हिडिओ नाही काढली. भावांनो, ज्या कामासाठी आलो होतो ते काम तर आपला होतोय का नाही होतो आता काय माहित नाही, पण तोपर्यंत आपण हा पार्क फिरू. त्या पार्कचा पण काम चालू आहे आणि या पाणी आहे इकडं, पण त्याच्यात कमळाची झाडं जास्त आहेत, त्याच्यामुळं ही सायकल पण मध्ये येते, त्याच्यामुळे व्ह्यू चांगला येत नाही. तो आता हे तुम्हाला मी पार्कच दाखवतो कसा आहे. दिवसा आलो असतो अजून आज चांगला आपल्याला एक्सप्लोर करायला भेटला असता, पण आता लाईट तर फुल लावले.
तर आता इथं उभ्या
लाईट बहुत ज्यादा आहे इधर.
आणि इथे कपल.
कपल्सला वगैरे बसायला मस्त जागा आहे इकडं. मी माझा कॅमेरा दाखवतो, बस त्याच्यावर.
मछली एवढ.
खेच.
हेच. अच्छा.
त्यांचा पाऊस जेव्हा बंद होईल तेव्हा तो बोलतो चालू करेल. पण तो पाणी बंद होतो का नाही त्याच्यावर काय गॅरंटी नाही. आता मी त्या पार्क मध्येच आहे. पार्कच्या जसा बाहेर निघाल ना तर तिथे एकदम डिझाईन केली तिकडे. पण भाऊ विषय इथपर्यंत पोहोचला का पाऊस आहे, त्याच्यामुळं त्या लाईट नाही लावली. अरे हे बल तर लावलेत बाजूचं, हे बघ मागे पुढं हे सगळीकडे बल लावलेत. मग त्या चालू करायला काय झालता, ते पण चालू करायला पाहिजे होता ना. बघू आता थोडा वेळ थांबून बघतो, तोपर्यंत या पार्कचा एक राऊंड मारतो. तोपर्यंत जर चालू केला मग धावत जाऊ बघायला, नाही चालू केला मग काय, मग नाही बघायचा, त्याच्यात काय विषय मोठा. पण बघण्यासारखी गोष्ट होती तेव्हा भावानं आलो होतो, तुम्हाला पण दाखवलं असता. पण आता नाही पेटवत आता काय मी जाऊन पेटू. हा मला काय ते सप्लाय कुठून घेतला तुम्हाला पण माहित नाही, मग मी चालू केला असता त्याला. आता या हत्ती घोड्यावर थोडा उड्या मारतो. <laughs> इथं काय आहे ते जाऊन बघू दे मला पण.
ओय, कसा बसायचा? ओय, बसायचं दाखवा ना.
त्या हत्ती घोड्यावर आलो आता मी. हे काय, ही काय हरकत आहे.
तर या व्हिडिओ मध्ये एवढाच दाखवील. बच्चा, हाय हाय कर. इकडे इकडं, अरे इकडं.
हाय कर.
तिला वैताग आलाय, बोलते मला छत्री पाहिजे. आता छत्री कशी काढून देशील ती? तब तक के लिए बाय मित्रांनो. आता तुम्ही इथपर्यंत आलाय तर एक सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. काय असेल ते पटल ते करा. ती छत्री मागते, पण आता तिला छत्री कशी काय वरून काढून देऊ मी? तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो. बाय मित्रांनो.
पाहिजे.